मुलं झाली नाहीत म्हणून चक्क 284 वडाची झाडं लावणाऱ्या थिमक्कांच्या कार्यामुळे अमेरिका देखील थक्क झाली आहे. याची चर्चा सध्या सर्वत्र होताना दिसत आहे.
284 वटवृक्ष लागवड करून मुलाबाळाप्रमाणे संगोपन करून डेरेदार वृक्ष होईपर्यंत सांभाळ करणाऱ्या कर्नाटकातील थिम्मक्काची अमेरिकेनं देखील दखल घेतली आहे. थिम्मक्काचा उपक्रम सोशल मीडियावरील पर्यावरण ॲग्रिकल्चर ग्रुपवर व्हायरल होत आहे. दगडाच्या खाणीत काम करणाऱ्या थिमक्कानं लग्नानंतर मुलं झाली नाहीत म्हणून कर्नाटकातील एका रस्त्याच्या दोन्ही बाजूनं 4-4 किलोमीटरपर्यंत चक्क 284 वडाची झाडं लावली आणि त्या झाडावरच तिनं मुलाप्रमाणे प्रेम केलं. थिमक्काच्या या कार्याची दखल घेत प्रत्येक भारतीयाने एक झाड लावून त्याचं संगोपन करावं असंही आहे. थिमक्कासारख्या अशिक्षित महिला अशी शेकडो झाडं लावून ती वाढवतात, म्हणूनच पर्यावरण अजूनही समतोल राखून आहे.